नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने आळंदी ते परभणी प्रवास करून विश्वकर्मा समाजाचे संतोष रांगे हे परभणीत आले असता त्यांचा सत्कार लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने करण्यात आला. यावेळी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथ बद्दर, नितीन कारखानीस, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर पांचाळ व आदी उपस्थित होते. 12 बलुतेदार समाजाचे काम करणारे संतोष रांगे हे परभणीमध्ये आले असता त्यांचा हा सत्कार करण्यात आला. 20 वर्षापासून आळंदी येथे भक्तांची सेवा करत त्यांना योग्य मार्गदर्शन करून मदत करतात. त्यामुळे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन कारखानीसही यांचीही उपस्थिती होती.
मी आळंदी क्षेत्र येथून आमचे विश्वकर्मा 12 बलुतेदार समाजाचे सक्रिय समाजसेवक जे महाराष्ट्रातून जिल्ह्यातून आळंदीला जातात, त्यांना कोणत्या टायमाला रूम उपलब्ध करून देणं, दर्शनासाठी आणि माहितीसाठी त्यांनी जनजागरण करणं, असे संतोष रांगेला 10 वर्षापासून आळंदी करतात. वास्तव हे परभणी हिंगोली जिल्ह्यातलेच आहेत. वसमतपासून 15 किलोमीटर त्यांचं आशेगाव गाव गाव आहे. नेमिनाथ जैन यांचं जन्मस्थळ गाव आहे आणि समाजाचं खऱ्या अर्थानं हृदयातून समाजसेवा करतात. आता आळंदीहून गावी प्रवास करत असताना परभणीमध्ये आले रात्री प्रवास करून, तर या ठिकाणी पोलखोलचे संपादक आदरणीय भगीरथ भगदर साहेब, बनकर साहेब, कारखाने साहेब आणि रायगडचे संस्थेचे जे सचिव सामाले साहेब, जे अर्जुनभाई युवासेनेचे जिल्हा प्रमुख त्यांचे बंधू आणि आम्ही विश्वकर्माच्या वतीनं त्यांचं यथोचित या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. तर या ठिकाणी पोलखोल संपादकाच्या वतीनं आणि मित्रमंडळ त्यांचं स्वागत केलेलं आहे.
पांचाळ हे धडाडीचे व विश्वकर्मा समाजाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी आत्ता ज्यावेळेस विश्वकर्माचा मेळावा झाला त्यावेळेस त्यांनी भरपूर सहकार्य केलं. त्या ठिकाणी इकडून जाणाऱ्या लोकांची त्यांनी व्यवस्था केली. परिस्थिती अशी आहे की ते इथं आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे व रायगड मित्रमंडळातर्फे त्यांचा सत्कार केला व त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो ही प्रभूचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
12 बलुतेदार समाजाचे श्री विश्वकर्मा समाजाचे संतोषराव पांचाळ हे आज परभणी शहरात यांच्यात आगमन झाले. आज आपले बद्दर साहेब यांच्या अनुषंगाने त्यांचा आमचा परिचय झाला. रायगड मित्रमंडळ व विश्वकर्मा आमची जी संस्था आहे परभणी शहरातील, आम्ही सर्वजण संतोषजी पांचाळ यांचं स्वागत करतो. जय श्रीराम.
संघटनेच्या लोकांनी माझं स्वागत केलं. पत्रकार संघाच्या पत्रकार लोकांनी पण माझं स्वागत केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.